लागतंय फक्त वडापाव करायला. तिने अर्धा किलो खलिवलंय
आणि ती बी पातळ झाले अजून अजून बी.
आणि ती पातळ पातळ झालंय म्हणते मी. आता तिथे ह्यांना बेसन पोळ्या करून तिला काम तरी काय सांगावा.
काय ग कुठं हं?
होय हो, अजून बी पातळ वाटतं, मी उठून चालेल.
आता काकूने हिला अं, प- हिला सांगितलं होतं पावशेर अं, पावशेर पिठाचंच करायला सांगितलं होतं ना, तर त्याने अर्धा किलो खलवले. अर्धा किलो खलवल्यामध्ये बघा एक एक ग्लास साईडला काढून ठेवलाय.
एक ग्लास काढलाय.
<laughs> उगा आगाव काम करायचं काम आहे. <laughs>
बेसन पोळ्या करून खाऊ घालते सगळ्यांना. Hi, welcome to new blog. तर आज न नवीन व्हिडिओची सुरुवात आज खूप उशिरा झाली आहे, संध्याकाळच्या आठ वाजले आणि गावी आलो होतो, म्हटलं चला शूट करायला चालू करू. सकाळपासून सगळ्यांना कामं असतात त्यामुळं जमलं काय नाही, तर आताच केलं. आई पण हॉस्पिटलमध्ये गेल्या, त्यानंतर घरी आल्या, मग काका वगैरे आले होते, ते घरी गेले, त्यानंतर आता ब्लॉगची सुरुवात केली. आणि आजचा आहे वडापावचा बेत. थोडासा मी <laughs> गोंधळ घातलाय पण झालं बरोबर केलं. आता श्रीसाठी पॅटीस बनवते, मी तुम्हाला दाखवते. आणि खरंच वडापाव खूप टेस्टी असतात, मी तुम्हाला सगळ्यांसोबत शेअर करते. एक मिनिट. हा आहे वडापाव मसाला, इथं आहे पीठ, आणि हे श्रीसाठी नाही का मिठातले वडापाव बनवायला लागले. तर मस्त असं वडापाव भात तळायला चालू आहे. हे श्रीसाठी बनवलेत का तर तिखट खात नाही ना, त्यामुळे मिठाचे ते श्री आणि प्रणवसाठी. आणि इकडलं आहे ते तिखट मसाला वगैरे टाकून ते आमच्यासाठी. एक दिवस नक्की रेसिपी शेअर करेन, खरंच खूप छान लागतात, आम्हाला सगळ्यांना लय आवडतात, त्यामुळे आईच करते. तर बघ बघ पिऊ असं करते तुला. हे बघा, हे दोघं कसे आमच्या सगळ्यांच्या आधी खायला बसले होते. श्रीचे बाबा म्हणले मी काकडी कांदा वगैरे कापू कट करून घेतो, तोपर्यंत तुम्ही तळा म्हणले. आणि तिथं बसून तळायचं चालू होतं. हे दोघं मस्तपैकी खायला बसले होते. तर मला पण खूप खाऊ वाटत होतं, का तर इतका भारी वास म्हणजे असं नाही का सुगंध सुटला होता वडापावचा, मला खूप आवडतात वडापाव. तर त्यात उपवास होता, म्हणलं आता जर खाल्ला एक वडापाव तर परत नाही का असं पोट भरून खाऊ वाटणार नाही. तर म्हणलं परत सगळं तळून झाल्यानंतर सगळे एकत्र बसून नंतर खाऊ.
पिंकी उरक की अगं पटकन, लय भूक लागली.
आम्हाला पण भूक लागली.
भूक तुला लागली पण वडापावनी तोंडाला पाणी माझ्या सुटलंय. थोडं मिरच्या पण तळून घेतल्या असत्या.
ती दिसतंय तयारी चालू आहे बघा. हे
कोणाचं
ह्यांची भाऊबीजीची तयारी,
संध्याकाळचं काय मागायला जाऊ नये.
भाऊबीजीची तयारी चालू आहे. ओळायचे तुम्हाला ताईंना काय देणार?
ताईला मी ओळू का?
नाही नाही, ताई म्हणून
हा मग तसं म्हण ना.
ताईंची ओळायची तयारी चालू आहे म्हणलं.
हम्म.
ताईला काय द्यायचं ना, ताईकूनच घ्यायचं.
ताईला काय द्यायचं नाही, ताईकडूनच घ्यायचं. ऐकलं का?
लय लय भूक लय.
तू बसला की एक वडापाव खाऊन.
हा चल की.
मी ए पिल्या पलीकडे बस की मला बसू दे की इथं.
पिऊ तुला भांडण आणलं बस उठ भांडण आणला.
काकू पशी बस, काकू पशी बस तू.
बस की मग इथं.
उठ उठ, काकू पशी बस.
बस उठ ना.
मी का धन्यवाद, आ धन्यवाद.
तुला सागर बस पिंकी. तुमचं वाहिलं वाहिलं देते मी.
नको नको, आम्हा दोघांची भांडणं होते आता.
नाही दिलं
वेगवेगळं दे बाबा.
हा नको, माझे वडापाव खातात.
अं, नको माझे वडापाव,
रोज खातात.
ते
माझा वडापाव खाती मोकार नको.
तुझं चार, तिचं चार.
हा तसं.
हा
नको चार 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 का नको बाबा तसं.
हा दर्शता तुझं.
ए, ताई तर बघा ना,
आणि टाक चल.
तुला किती तुला
आपली दिवाळी संपून जातात
जेवढ चार
किती?
वाटतंय.
सगळ्याला चार चार दे.
रविवार सोडायचा रविवार.
आप्पा चलय.
राहिले नंतर मग खावा तुम्ही कोण खायचं ते.
चिता पाव तरी टाकते का ह्या?
खायला
हा नुसती खायला बसती.
धरा, मी देते. धरा बाळांनो.
दिला की
चला.
आता झाले.
उसमें रखो मेरे ताट में. मिरच्या मिरच्या काकू दे, कांदा मिरच्या काकडी सगळं.
हा ते थोडं झालं की धरा बसा.
आम्ही कुठं जाऊ उठून व्हायला गेलो.
हा
पिंकी आपली इकडे पायरी बसूया.
ए, ताई सारखा तिकडं.
धरा आणू.
सीधा तो इकडे, आम्ही बसतो इकडे.
तुम्ही बाल बसतो का?
तिच्या पैसे बसायचं.
बाई
ए, मला ताई पैसे बसायचं.
हे करायचं का मग सगळ्याला देऊन थोडं थोडं.
आजी काय टोचते काय?
अरे कांदा दिवस
ए हा
पाहू माझ्या पुढीच ठेव.
ए दादू चल चल इकडे बाबाकडे चल, ये ये चल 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 बाबाकडे.
तुझा चार पाव
तो बापाकडे आपाकडे
ते तर
तुला देते दादा.
आपाकडे जा जा आपाकडे चल. खाऊ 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 वडापाव.
हे धर तू तुला
ए श्री
तुझा तुझा वेगळा केलाय बघ.
मला कांदा पाहिजे.
कांदा आणावा लागेल.
श्री फुरटी
चिकू कांदा आण रे तू.
तिला कांदा आण, कांदा चिरायला आण कांदा.
कांदा टाक,
चिरलंय ना
अं, कची काय चिरला एवढ्या होते वेगळे एवढ्या नाही तेव्हा.
ते काय दिलाय की
नको
मामा
कांदा घ्यायचा.
कांदा दे मला कांदा.
कांदा घ्यायचा आहे.
तुला तुझा आणि मम्मीचा धर.
ए मामा बबलो बोलो काय म्हणते?
बाल मामा म्हणायचं बाळा
मला त्याचं राहून दे, वडा टाकतो.
मामा बोलायचं श्री, तसं नाही बोलायचं.
काय करतो
हा
मा आता मामा माझा मामा माझा करीत होती. बरं खाल्ला वाटी
मटण पुन्हा काय वडापाव काय आणलेलं सगळं संपून टाकलं.
मटणासोबत सोसलं.
खात नाही तुम्ही चायनीजवर काय खातो?
हा
चायनीजवर काय खातो?
चायनीज वर खायचं.
चायनीज वर खातो ना, मटन मटन सोबत थोडीच खातो.
आपण घेतो माझं पाव.
ए डब्बा खाली उतर चल. आजीला बोलू का? खाऊलो सांगू आजीला ना सांगू.
झाले रे.
पडशील श्री, चिडू नको ग, चिडू नको.
ए तिचं काय तिथं
फक्त तुझा तू तुझा पॅटेज धर, धर तुझा पॅटेज.
तुझं काय आहे घ्या.
ओय संध्याकाळी फ्रीज मधनं काय करते काय असलं का रात्रभर बारा वाजेपर्यंत चालू असतंय खायचं.
खाऊ खाऊ पोटात दुखतो तुझ्या.
मी बी उठत असते काय असलं ना कवर बी चालू असतं माझं तोंड.
बारा वाजेपर्यंत. ती कुठे गेली इथलं बारकं पण तसलंच आहे.
बारा वाजता जेवलं म्हणलं मला जेवायचं मला जेवायचं बारा वाजता.
आणि तर ना एक दिवशी बर का काकू तू आली त्या दिवशी अं, पोरांना न्यायला ते किती वाजता उठून खेळत होता का रात्रीच्या एक वाजता.
ही बघा ह्यांची भाऊबीज संध्याकाळी चालू आहे. तर माझी श्री सगळ्यात आधी ओळायला गेली पहिल्यांदा, बरोबर आहे. आत्या नंतर ओळती. ओळ बाबू. हा सारा
तांदूळ टाकलं होतं.
थांब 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 दोन मिनिट थांब.
देऊन दे.
झालं ना, झालं झालं बाबा.
हा.
मला कलू दे. काय कलू दे तुला? दे आप्पांना, आप्पांना दे ते.
चल चल आप ववळायचंय.
तसं करून ओ ना आप्पाला.
हम्म, आपण बघितलं नाही निकेत.
वोवळा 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 हा वोवळा.
अय्या किती छान.
साखर साखर शिर साखर घातली का?
टाकलं, सा चारलं.
साखर तोंडामध्ये दे नाही.
साखर दे ना मला.
दिले ना, दिली ना.
साखर चार ना मला साखर.
हा साखर चार चार हो साखर.
बोट काढ आपला चंबल.
हा चार सर थोडं.
<laughs> हा, काका बोट खातेल.
हा तू देते, तुलाच देते, तुलाच देते.
ही मधी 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 बघा.
ढेर ग कुठं चाललंय ढेर?
हा ओके असं करायचं, ओके असं करायचं, हे असं आणि हे असं आणि धर, हे दे इकडे, धर धर. हा ना काकाला द्यायचं.
काकांना दे.
हा हा
हा
आणि चल पिदी एक, पिदी एक कस.
पी दे, पी दे काकाला.
अगं पिदी ना, पिदी ना एक.
हा आता पप्पा यायला आरती आरती केली ना आपण.
थांबा, आरती करायची. डबल डबल काका लय आवडीचे तर.
वास आता जा का?
आण आण.
बच बाबा बच. आई ग माझं सोनं.
खिच्यामध्ये ठेवू का? खिच्यामध्ये कुठे ठेवू मग?
इकडे न दे इकडे.
थांब आपण कुंकू लावू बाबाला, बाबाला कुंकू लावू. हा तू नको, तू नको लावू, तुझा हात भर होतोय ना, भरतो ना बाबू. हा
लय गोड बोलावं लागते बाबा हिला.
हा हा
श्री श्रीने आज पहिल्यांदा ऑप्शन केलं सगळ्यांचं बरं.
हा हा बस. हा असं करा.
टाकायचं बी पुन्हा काढायचं बी.
हा थांब थांब, हे धर, हे हे घे. हा
आई ग माझं सोनं. काकू घरात या की.
हा आता हे कर, आता ह्याच हे कर. साखर थागाला, साखर थागाला, थागा.
साखर साखर.
हा आता खोबरं देऊ आपण बाबाला, बाबाला खोबरं देऊ. हा
कशी बसती मदत तिथंच.
चल ये इकडं. हा
द्या.
हा
Thank you thank you.
पैसे द्या. वळून दे त्याला.
ओळायचंय तिला.
शेता वळायचंय.
अजून ओवळायचं.
ऑप्शन कर की बाई माझं, ऑप्शन कर की.
करतोय की अयो.
ओवाळलं पण ते मुटके मुटके ओवाळत होती
हे हे हे
मुटके
मग अशी.
हे बाबाला मला तर बुटके वळले बुटके.
मुटके नाही पोळत. हा हा
हो हा ओळ.
त्या हाताने, त्या हाताने.
कोणत्या हाताने तू का पहिल्या कोणत्या हाताने घेतलं होतं?
काकू तुला शर्ट आणतो. बाईच्या पोटात येतोय काय की मी?
काय येडत का हो? कुठे गेली?
पहा.
आ, आ, ए, गे. माया भावाची
सगळ्यांच्या पाया पड.
हो, लयच
माया,
आरती देत आहे आरती.
खोटं बोलले. हा.
आई ग,
भावाची माया.
ए श्री, श्री माझा आणि श्रीचा फोटो काढायचा आहे.
Thank you.
हा चल आपल्या दोघी.
Photo.
आजीला कोण साखर चारायचं? कुठे आहे साखर?
आजीला कळत नसतं.
ती सगळ्यांना दिलंय की हो, तिला काय माहिती.
साखर दे.
हा साखर दे. नाही ओळायचं राहिलं की. भाऊजी ताट साईडला घ्या पोळ. हा हा ओळ ओळ आजीला. हा तुम्ही धरा ताट. हा पडन ताट पडन बाय ताई काय ते समजूतदार आहे माझं बिल्लू.
हो, सीता सीता धर की. मामाला बसव की बाय, दादाचं झालं की.
गंध लाव दादाला.
गंध लाव.
ओ दादाला. हा माझं सोना.
दादू.
तांदूळ चाल.
नाही हो
हा ते पोळण.
अजून साखर खा रे बाबा. दोरा आला हातात.
हा धर हे.
दोरा
ओवाळ त्याने ओवाळ
हे धर बाबा.
आणि दे. हा विजवलं दादाने विजवलंय.
घेतला बाय. दादाच्या नाकाचा दूर करायचा.
ओ ते अगं पण ते थांब ना, दिवा लावायचा आहे श्री. आज तू येते दिवा लावायला. अगं माझं सोनं.
अयो
आई ग माझं पिल्लू.
अयो देवा.
कशी करते मधात शिरू दे मधात.
बया सीता करदोडा बी दिला आणि
दिला का?
आला चिंटूला आणाय गेली.
आई ग दुसरा दादा राहिलाय बघा कशी घ्यायला गेली त्याला.
मामाचं मामाचं झालंय मामाचं.
मामाचं झालं जय, तू चल म्हणावा. चल आता चल. कसलं खुश आहे बघा.
थांब थांब, मामाला ला हे ओळ असं दे की मामाला असं आरती कर ना मामाला.
हा आरती कर आता मामाची. आता जय झाला. हा जय. हा बोलवते ग. सगळ्यांचं औक्षण झालं होतं, फक्त छोटा दादा औक्षण करायचा राहिला होता. मग तिनं खूप हट्टाला पेटून ते बाहेर बसला होता, तरी पण त्याला बोलवून घेऊन आली, दादा चल दादा चल. मग तिनं औक्षण करायला चालू केलं. आत्या जे जे म्हणन तसं तसं म्हणन तसं तसं ती औक्षण करत होती. साखर खाऊ घालत होती, परत टिका लावत होती, तांदूळ लावत होती आणि ते मुटके असतात ते पण ओवाळत, खूप छान ओवाळत होती. सगळ्यांचं तिनं खूप छान असं औक्षण केलं. गेल्या वेळेस श्रीने सगळ्यांचं औक्षण केलं नव्हतं, खूप लहान होती, तरी पण बाबांचं केलं होतं तिच्या तिनं, का तर गेल्या वेळेस आम्ही पुण्यामध्येच होतो. तर ह्यावेळेस सगळ्यांचं औक्षण केलं. छान अशी क्यूट अशी भाऊबीज झाली श्रीची आणि श्रीच्या आत्याची पण भाऊबीज खूप छान झाली. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हा सर्वांना नक्कीच सांगा. आणि प्रत्येक व्हिडिओला जसं भरभरून प्रेम देता तसं ह्या पण व्हिडिओला द्या. आमच्या श्रीला खूप सारं प्रेम, खूप सारा आशीर्वाद द्या.